भीम सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात बुद्ध जानेदाविला पिंपळाच्या पानात क्रांतीचा पाहिला विधानात बुद्ध जाने दावीला पिंपळाच्या पानात बाटली बैलगाडी कालम चस्पर बाटली बैलगाडी कालम चस्परशाने मी टाय घालूनी घालून आज घालूनी घालून आता चाललो विमानात मी कोट घालून आता चाललो विमानात बुद्ध जाने दावीला पिंपळाच्या पानात बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्व तू चकित केले ओ तीच्या सागरातील मंथन भीमात होते समतेच्या भावनातील चंदन भीमात होते तालात जीवनाच्या विषमताना चली न्यायाची रागदारी गुंजनभिमात होते संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला दिपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास घडविला माझ्या युगंधराने ती आसनाही केली श्रीमंतीच्या धनाची फुलविली बागैशी येते परिश्रमाची दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्याय झुंझणारा विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला भीमराव मानसाला माणूस करून गेला काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती कात तू दाविली पहाट उज्ज्वल प्रकृती ज्योत न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता यदीन बांधवाना आदर्श तुझा होता बंधुत्व तु न्याय जाने हृदयात साठविले बंधुत्व न्याय जाने हृदयात साठविले दलितांचे राजकारण दिल्लीला दलितांचे राजकारण दिल्लीला बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्वतुचकित केले बुद्धीच्या किनाऱ्यावर विश्वतुचकित केले तो पाहिला महासागर तो पाहिला महासागर पुस्तकाच्या ज्ञानात तो पाहिला महासागर पुस्तकाच्या ज्ञानात बुद्ध जाने दाविला पिंपळाच्या पानात जविम